मित्रांनो पाहू शकता sarja एक हजार एक राहुल दादाच्या दावणीचा sarja एक हजार एक गुलाल घेतला. आता जाऊ त्या मैदानात गुलाल घेतो. हे बघा mathur नंतर नाव करते sarja एक हजार एक आणि आज सुद्धा गुलाल घेतलेला आहे. आता मुंबईमध्ये जाईल त्या मैदानात सतत गुलाल घेतोय. एक हजार एक दावणीचा उगवता तारा sarja. बघा सर्जाची सुद्धा फौज तयार होते, त्याची सुद्धा फॅन फॉलोईंग तयार होते, कारण का एक हजार एक दावणीला जो आला आहे आणि एक चांगलाच उगवता सितारा भेटला राहुल दादा यांना सर्जाच्या रूपात. mathur नंतर नक्कीच नाव करेल. मित्रांनो बाजूला पाहता jadu, जो मथुरचा फेरा पडला होता आता उसाटणे मैदानात, jadu आणि sarja एक हजार एकने उंबरवडे मैदानात गुलाल घेतलेला आहे. आणि शुभम दा आलाय धावत, कारण का लवकरात लवकर नंदीसुद्धा काढायचं आहे. आता बघ कशी शुभम दादा आला तर दादाची कमी भरून काढली. कदाचपासून शुभम दादा नव्हता आणि खरंच sarja असा भेटलाय ना आपल्या दावणीला, खरंच खूप नाव करतोय आणि सलग गुलाल चालू आहे का भावानो. तुम्ही आता जेवढे बिनजोडचे मैदान बघितलं ना, सर्जाने मस्त आणि चांगलं स्पीड आहे त्याला. आता जाऊ आपण आणि मुलाखत घेऊया दादांची.
sarja आणि jadu पळाला. विराज शेठ गायकवाड ओली पनवेल यांचा jadu आणि sarja आज चांगली अशी गाडी पळाली आणि सर्व प्रेक्षकांचं मन जिंकला. आज खूप खुश आहे.
नक्कीच दादा, मला वाटतं jadu आणि मथुरचा उसाटण्या मैदानात फेरा पडला.
हो हो jadu आणि मथुरचा फेरा झाला होता. त्याच्यानंतर आम्ही ठरवलं का sarja आणि jadu पळू. jadu सुद्धा चांगला स्पीड लावता आणि फुल फॉर्म मध्ये आहे आताच्या घडीला.
दादा sarja पण आता खूप नावारूपाला, खूप चर्चा. आता जेव्हा जेव्हा व्हिडिओ पण पडतो ना, सर्जाच्या व्हिडिओची पाण्याची संख्या पण खूप जास्त आहे, कारण त्याचा जो स्पीड, काय बोलाल सर्जाच्या स्पीड बद्दल?
स्पीड बद्दल काय त्याच्या बोलू तेवढं कमी आहे, कारण की आधार आहे अजून आणि आ- आम्ही थोडं आरामावरतीच त्याला बाहेर काढतो. अ, जसं त्याला वाटेल व्यवस्थित आहे तसंच पळवतो.
दादा jadu बद्दल काय बोलाल?
अ, jadu बद्दल काय जेवढं बोलू तेवढं कमी आहे, कारण की sarja आणि jadu एकच भागातली दोन्ही बैल आहेत अ, संभाजीनगरची. अ, त्याच्यामुळे गाडी आम्ही आज जुलवली आणि अतिशय सुंदर अशी गाडी पळाली.
बोलायला आता बोलायला तेवढंच कमी आहे, कारण की पब्लिक पण खूप अशी अं, शर्यत जिंकून आली पुढं. आम्हालाच बैल धरायला टाइम नव्हता, एवढी पब्लिक आलेली.
एवढी पब्लिक आम्ही आज बघितली नव्हती कधी.
हा
हा.
आज एवढी पब्लिक, आमचं मन भरून आलं डायरेक्ट.
नाही.
नक्की.
मित्रांनो, हाच तो नंदी जादू ज्याचा उसाटण्या मैदानात मथुरसोबत फेरा पडला होता आणि आज त्याचा सर्जासोबत पैरा होऊन एक चांगला उंबरवेडे मैदान एक चांगला गुलाल घेतला. sarja एक हजार एक आणि जादूची चांगली गाडी धावली आणि गुलाल घेतला. काय बोलाल दादा आजच्या मैदानाबद्दल, आजच्या गुलालाबद्दल?
आजचं मैदानाचं नियोजन अं, काल दोन तीन दिवस आधीच झालेला, अं, शुभमदाशी बोलणं करून सर्जाशी. त्याच्या आधी मथुरसोबत फेरा पडलेला. तर आज अं, काल बॅनरवर शर्यत झाली, जमली सर्जाची. त्याच्यानंतर ते आपल्या इथलेच कुठेतरी सागावचा बैल होता, त्याच्याशी शर्यत जमलेली. अं, आज पब्लिकशी जे पलाला बैल म्हणजे द दोन्ही खांदी पब्लिकने पलतो बैल, जेवढी पब्लिक असेल तेवढा बैल पळणार.
अजून आदत आहे का?
आता दुसरा झालाय,
आता दुसरा झाला. दादा कसं असतं, आपल्या मुंबईचे टॉपचे नंदी म्हणजे मथुर पैरासाठी खूप कष्ट करावे लागतात, पण दादांचा एक असं आहे, ज्याने बैल मागितला त्याला आज नाही पण उद्या तो नक्कीच बैल भेटणार.
देणार. हो,
मग तुम्ही याला कसं काय, तुमचा कसं काय विचार झाला की आपला जादू हा मथुर किंवा त्यांच्या दावणीतल्या एका बैलासोबत पळावा, असं कधी विचार आला आणि कधी नियोजन झालं याचं?
विचार आपला मागच्या वर्षी फौजी म्हणजे फौजी आता पण आहे, अं, आता आज पण गटपास झालेला, थोडक्यात सेमीला पडली गाडी. आणि मागच्या वर्षीपासून फौजीला आपण दादाला बोललेलो, पण त्याचा जरा बैलाचा लंपीमध्ये प्रॉब्लेम झाला म्हणून जरा फेरा राहून गेलेला. तर या वर्षी अं, फौजी वरती आहे, जादू आणि दोन बैल खाली आहेत, म्हणून जादूला आपण मागितला, दोन फो- दोन फोनवर बैल दिला फेऱ्याला.
अच्छा, मग इथे शर्यत होण्याआधी sarja आणि जादू पळालेत का कधी, फेरा वगैरे टाकलेला का डायरेक्ट मैदानात?
sarja आणि जादू नाही ना, डायरेक्ट मैदानात.
मग कसं वाटलं आजची शर्यत बघितली का तुम्ही स्वतःहून?
हो, मी खाली सुट्टीवर असतो, तर सगळे बैलांच्या खाली सुट्टीवरच असतो, मी मधीत नसतो कधी.
हा
खाली खालूनच जवळजवळ एकच छकडा टाकून निघलेली गाडी.
हा जादू कुठला दादा, तुमच्या घरच्या गाईच्या दावणीतला का,
नाही नाही नाही, आपण अं, तिकडून संभाजीनगरवरून आणतो.
का या वर्षीच आपल्या दावणी
दोन्ही बैल एकच गावात तिकडचेच आहेत.
नाही, हा या वर्षीच आपल्या दावणीला उतर
हो, यावर्षी यावर्षी पहिलाच सीझन आहे.
पहिलाच गुलाल आणि मैदान कितवा आहे?
मैदान आता सातवा आठवा असेल.
हा, आणि पहिला गुलाल घेतला आणि एक हजार एक जावणीच्या सर्जाने तो गुलाल मिळून घेतला. कसे आभार मानाल?
पहिला नाही, गुलाल आपले चालूच आहेत, गुलाल नाही पडला कधी, नाही चालूच आहेत.
हा, गुलाल पडला नाही, गुलाल चालूच आहे. म्हणजे हा टोटल लगातार सहावा सातवा गुलाल आहे त्याचा, आठवा गुलाल आहे.
सातवा आठवा गुलाल आहे. हा
मग कसे आभार मानाल की राहुल दादाच्या त्यांच्या दावणीतला sarja तुमच्या जादू सोबत पैरा झाला?
ना, आपल्याला खूप आनंद आहे. सर्जामध्ये प- एक हजार एक दावणीच्या बैलात आपल्याला पळायला भेटला आणि त्यांचं बैल sarja सुद्धा खूप खूप छान पळतो.
आम्ही ही जोडी परत कधी पलताना दिसेल का?
हो हो, शंभर टक्के पळायला भेट बघायला भेट.
आणि मग मथुर आणि जादूचा फेरा पडला होता, कधी त्यांची शर्यत सुद्धा होईल का, म्हणजे एकत्र पैरामध्ये पळेल का जसा फेरा टाकला होता?
हो, दादांची इच्छा असेल तर शंभर टक्के होईल.
नक्कीच. अजून काय बोलायला जादू बैलाबद्दल, याच्यामध्ये अशी खासियत काय, तुम्ही याला खरेदी पूर्वी काय बघितलं याच्यामध्ये की खरेदी योग्य आहे?
खासियत म्हणजे त्याचे शरीरयष्टी बघाल तर तुम्ही आता आता तसं बांधला नाही म्हणून ते शरीरयष्टीच खूप छान आहे. आणि जेवढी पब्लिक असेल तेवढा पळणार, फटका बिटका किती पण काय पण मारा, बैल दाबणार नाही काय नाही, एकटा गाडी घेऊन लागणार.
तुमचं नियोजन कोण करतो?
नियोजन करण दादा मी करतो, परत योगेश दादा आणि पप्पा आहेत, पप्पा पण करतात.
हा हा शरीर क्षेत्रापासून तुम्ही कधी म्हणजे आधी आजोबा परिचित का तुम्ही, तुम्हाला नाद कसा काय लागला?
आपला आजोबांचं पहिले बैल होतं पण थोडा नाद थांबवलेला, आता पप्पांनी परत चालू केला नाद.
हम्म हा
आणि हा चंद्रचा भाऊ आहे, एक शिंगी चंद्र आहे ना भालगावचा, त्याचाच भाऊ आहे, त्याच मालकाचा त्याचाच भाऊ.
हा हा बघा मित्रांनो, एक एक शिंगी चंदर ज्याने तो मैदान गाजवलंय पूर्ण, कारण बघतो चंदर एक शिंगी खाऊन तो गुलाल घेतोच आणि त्याचाच हा भाऊ, म्हणजे एका गाईचे आहे दोन्ही.
हो, त्याचाच भाऊ. हो हो, हे सक्क भाऊ.
नक्कीच. काय बोलाल आता, हा नाव करतोय आणि आज गुलाल घेतला आणि आज मोठा गुलाल, जे बोलतात ना कोणत्या एका मोठ्या पैऱ्यासोबत एक हजार एक ब्रँड आहे, sarja नवीन आहे पण एक हजार एक ब्रँड आहे आणि त्या पैऱ्यासोबत जेव्हा गुलाल घेतो तेव्हा आपल्या नंदीचं नाव उंचावरती पोहोचतो, कारण बघणाऱ्यांची संख्या जास्त असते व्हिडिओ.
ब्रँड ब्रँड हो सांग हो.
तर काय आभार, अजून काय बोलाल, म्हणजे बोलावं तितकं कमी, तुमच्या शब्दात तुम्ही काय बोलाल?
बोलायला आता बोलायला तेवढंच कमी आहे, कारण की पब्लिक पण खूप अशी शर्यत जिंकून आली पुढं, आम्हालाच बैल धरायला टाइम नव्हता, एवढी पब्लिक आलेली.
एवढी पब्लिक आम्ही आज बघितली नव्हती कधी.
हा
हा
आज एवढी पब्लिक आमचं मन भरून आलं डायरेक्ट.
नाही, आपले व्हिडिओ योगेश दादाच बनवतात, पण आज त्यांनी बनवलंच नाही, व्हिडिओ
नक्कीच.
त्याला ते माहिती माहिती
लोकच बनवत होते,
घे घे तू बोल,
लोकच व्हिडिओ बनवत होते.
याला घे दादा.
दादा तुझं सर्वप्रथम नाव सांग.
माझं योगेश पाटील.
दादा बरोबर बोललास तू, तू बरोबर बोललास.
युट्यूबर. हा
जेव्हा आपला नंदी जर कोणत्या दुसऱ्या पैरासोबत असता तर एवढी फॅन फॉलोइंग पाहण्यासाठी आली नसते आणि हे सत्य आहे.
हा हा
आणि मग जेव्हा एखादा टॉपचा पैरा ना ज्याच्यावरती राहुल दादांचा एक हजार ब्रँडच्या सर्जासोबत पळाला तेव्हा ती दखल घेतली जाते. आज तुम्ही ती प्रत्यक्षात बघितलं, कसं वाटलं?
आणि मला तर बरं वाटलं. आणि पहिले प्रथम तुमचा आभार मानीन. अजूनपर्यंत कोणी आमची मुलाखत घेतली नव्हती, फर्स्ट टाइम तुम्ही घेतली आमची मुलाखत, आम्हाला चांगलं वाटलं.
नक्कीच दादा, बघा जो बैल पळतो, जो नंदी ज्याच्या दावणीचा पळतो त्याची दखल घेतली जाते.
हम्म.
आणि दादा नियोजन करायचं तर चांगलं करायचं, जेव्हा नियोजन चांगलं होतं तेव्हा आपल्या बैलाची दखल घेतली जाते.
शंभर टक्के.
आणि मुलाखत घ्यायला आम्ही काही मोठे छोट्याची दोन्ही पण मुलाखत घेऊ शकतो, पण आपल्याकडे एवढे नंदी असतात ना, एक माणूस सर्व ठिकाणी फिरू शकत नाही, कारण का तो टाइम निघून जातो.
हो बरोबर, तुमचा बरोबर.
पण आम्हाला अभिमान वाटतो की jadu mathur सोबत पळाला, चांगला स्पीड होता त्या फेऱ्यामध्ये, आणि आता sarja सोबत सुद्धा आम्ही बघितला चांगला स्पीड होता आणि असाच तो पुढे नाव करत जाईल आणि तुमचंही नियोजन असेच टॉपचे आणि चांगले बघायला भेटतील आणि त्याच्या पुढे तो jadu या वर्षी तरी आम्हाला सतत गुलालात दिसेल.
हा
त्याच्यासाठी तुमचं काय नियोजन असेल किंवा तुमचं काय कार्य असेल की कशा पद्धतीने त्याला त्याचा स्पीड हा कायम तसाच ठेवावा, याच्यासाठी काय दखल घेतली जाईल?
आता रोजचे आमचे चालू ना तर चालू चालू असं ठेवूच आम्ही, वर्कआउट तर चालूच राहणार. आणि खाणं पिणं तर बरोबर टाइमच असतो, सर्व आमचे आप्पा बघतात.
बरोबर आहे.
आणि हा
आपला खेळ मुंबईचा बिनजोडचा खेळ आणि आपण मोस्टली मुंबईला बिनजोडच खेळतो, पण अं, बोलतात ना आपला घाटवरती सुद्धा आपण तीन फेऱ्याला सुद्धा काढा, अशी काय तुमची इच्छा आहे का? कारण वडकी वडकीचा सुद्धा मैदान येतोय, तर sarja आणि mathur तर जातोय, तर तुमचं असं काही नियोजन आहे का तीन फेऱ्यामध्ये जादूला सुद्धा न्यायचं का बिनजोडच्याच खेळामध्ये तुम्ही हॅप्पी आहात?
हम्म. आम्हाला तर बिंजोडचाच आवडतो, कारण बिंजोडला जास्त पल- पळतो तो. आणि तसं गटाला पण पळाला आहे एकदाच, पहिला फर्स्ट टाइम मी पळाला तेवढा डायरेक्ट गटपास झाला होता.
हा हम्म
हा एकदाच पळाला आहे आम्ही फक्त.
गटपास झाला होता. आणि मग तुम्ही पुन्हा का नाही ट्राय करत गटपास? दादा अ, तीन फेऱ्यामध्ये गटपास होणं पण मोठी गोष्ट असते, कारण दहा नंदीमध्ये जेव्हा पहि- एक नंदी येणं ही मोठी गो- गोष्ट असते.
हा
आणि गटपास झाल्यानंतर तो पुन्हा सेमीमध्ये जातो आणि सेमीमधून पण तेवढ्या नंदीमध्ये तो म्हणजे त्याचं स्पीड आहे, मग तुम्ही प्रयत्न का नाही करत?
हो. तसं ना आमचा वरती पण एक बैल आहे फौजी, तो तो तिकडे नावच करतोय, म्हणून आम्ही आम्हाला आमची मजा म्हणून आम्ही याला इथे ठेवलेला आहे.
हा हा अच्छा,
हा आता आम्ही न्यायला काय लगेच नेऊ, पण जास्त पब्लिकला पळ पळतो ना, एवढी मजा येते बघायला, तोडच नाही. नुसता धुरला.
नक्कीच दादा, आता पुढच्या मैदानात नक्कीच आपण प- जादूची पुन्हा मुलाखत घेईल, ही आशा करेन की jadu पुन्हा गुलालात राहील अं, आणि तोच आपली चमक आणि धमक दाखवेल.
हा
कोणताही नंदी असो त्याच्यामध्ये स्पीड त्याचा तसाच असेल जसा आज स्पीड होता.
हम्म.
अजून काय बोलाल जादूबद्दल?
काय मनच भरलं माझं.
शुभेच्छा दादा तुम्हाला आजच्या गुलालाबद्दल.
Thank you, धन्यवाद.